पालघरमधील डहाणू तालुक्यामधील चिंचणी इथे स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरसाठी नागरिकांना तासन तास रांगेमध्ये ताटकळत ठेवलं जात आहे. HP gas एजन्सीकडून नागरिकांना वेळेवर सुविधा मिळत नसल्यामुळे अक्षरशः काम धंदे सोडून या रांगेमध्ये उभं राहावं लागतंय. यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण तयार झालेलं आहे. चिंचणीसह वाढवण, बहाड, ओसार, वासगाव, वरोर, तणाशी या गावांमधील लोकांना सुद्धा त्रास सहन करावा लागतोय. मनोज सातवी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. मनोज, नेमकी काय अपडेट आहे?
ऋतुजा, डहाणू तालुक्यातल्या चिंचणी येथे बाजूला असलेल्या वाढवण, बहाड, ओसार, वासगाव आणि वरोर अशा या संपूर्ण 6 ते 7 गावातल्या लोकांना रिकामे गॅस सिलेंडर घेऊन या ठिकाणी चिंचणीला यावं लागतं आणि तासन तास वाट बघावी लागते गॅस सिलेंडरची गाडी कधी येईल. आणि ही गाडी आठवड्यातून किंवा 15 दिवसातून येते आणि बऱ्याच लोकांना रिकाम्या हाती परत जावं लागतं. तासन तास वाट बघून देखील त्यांना गॅस सिलेंडर मिळत नाही आणि त्यामुळं नागरिकांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण आहे. अनेक वेळा मागणी करून देखील विशेषतः HP gas एजन्सीकडून ग्राहकांना घरपोच सिलेंडर देण्याची सुविधा असते, मात्र या ठिकाणी संबंधित एजन्सीकडून ग्राहकांना ची अडवणूक केली जाते आणि त्यांना वेळेवर गॅस सिलेंडर उपलब्ध करून दिले जात नाहीत. पर्यायी स्वयंपाकाची व्यवस्था नसल्यामुळं गॅस सिलेंडरवरच अवलंबून राहावं लागतं आणि त्यामुळं नागरिकांची मोठ्या प्रमाणात अडवणूक होते आणि त्यामुळं प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष द्यावं आणि वेळेवर आणि घरपोच गॅस सिलेंडर सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.